Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा Sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
गोवंश हत्या कायद्याचा गैरवापर करणाऱ्या गोरक्षकांचा अन्याय थांबवा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची kavathemahankal तहसीलदारांना निवेदनाद्वारे मागणी. व्यापाऱ्यांना होणारा त्रास न थांबविल्यास आंदोलनाचा इशारा. गोवंश हत्या बंदी कायद्याचा गैरवापर करून कायदेशीर वाहतूक होत असलेल्या जनावरांच्या गाड्या अडवून त्या गाड्या जप्त करून कुरेशी समाजावर व इतर व्यापाऱ्यांवर तथाकथित गोरक्षकांकडून खोट्या तक्रारी दाखल केल्या जात आहेत. व्यापाऱ्यांवर होणारा अन्याय तातडीने थांबवा, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने प्रशासनाला देण्यात आलेला आहे. गोवंश हत्या बंदीचा कायदा सभागृहात मंजूर करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रपतींनी सन 2015 या काळात मंजूर केल्यानंतर Maharashtra त गोवंश हत्या बंदी कायदा लागू करण्यात आला. या कायद्याचा गैरवापर करून तथाकथित गोरक्षक कुरेशी समाजाच्या व्यापाऱ्यांवर अन्याय करीत असून व्यापाऱ्यांची जनावरे बेकायदेशीर जप्त करणे तसेच वाहने जप्त करणे वारंवार होत असलेल्या त्रासामुळे समाजाला नाहक त्रास होत आहे, तसेच बदनामीला सामोरे जावे लागत आहे. आम्ही जनावरांचा व्यापार कायदेशीर करीत असून सुद्धा आम्हाला गोरक्षक बदनाम करीत आहेत. आम्ही कायदा मोडून कोणताही गोवंश आम्ही व्यापार करीत नाही अथवा त्यांची हत्या करीत नाही. असे असताना गायीच्या नावाखाली इतर जनावरे आमची गोरक्षक व प्रशासन जप्त करत आहे, हे चुकीचे आहे. आमच्यावर अन्याय करणारे आहे. आमच्यावर होणारा अन्याय प्रशासनाने थांबवावा. कायद्याचा गैरवापर करून कुरेशी जमातीवर व इतर व्यापाऱ्यांवर होणारा अन्याय अत्याचार विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी कवठे महांकाळचे तहसीलदार, नायब तहसीलदार खुडे मॅडम यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आरपीआयचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ पिंटू माने, हिम्मत चंदनशिवे, सागर मोरे, अमोल माने, संजय खैरावकर, रणजित माने, अतुल वाघमारे, गोपी चंदनशिवे, सोमा चंदनशिवे, बाजीराव चंदनशिवे, अनिकेत चंदनशिवे, रोहित वाघमारे, किरण मोरे, समाधान भोरे, सचिन चंदनशिवे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.